ह्या वचनावर कोण विश्वास ठेवणार नाही, कारण तेव्हा पुष्कळ राष्ट्र होते जे इस्रायल राष्ट्र सपोर्ट करत होते. जसे UK आहे, युरोपियन कंट्रीज आहे, असे पुष्कळ राष्ट्र होते जे सपोर्ट करत होते, त्यांना मदत करत होते. पण आता काय झालं तुम्ही बघितलं, 140पेक्षा जास्त राष्ट्रांनी काय केलं, जे राष्ट्र पहिले इस्रायलला सपोर्ट करत होती, त्याच्या मागं खंबीर उभे होती, त्यांनी तो सपोर्ट काढला आणि त्यांनी इस्रायलच्या विरुद्ध UNमध्ये ठराव केला. म्हणून ज्या घटना ज्या होत आहेत आता, तर आपल्याला आश्चर्यचकित आपल्याला व्हायची आवश्यकता नाही आहे, कारण हे सर्व पवित्र शास्त्रामध्ये या घटनाचा उल्लेख झालेला आहे. म्हणून खूप आवश्यक आहे की अंतकाळच्या ज्या गोष्टी आहेत त्यावर विश्वास ठेवणे खूप आवश्यक आहे. प्रकटीकरणमध्ये म्हटलंय की जो कोणी प्रकटीकरण पुस्तकामध्ये ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत, भविष्यवाणीच्या गोष्टी लिहिलेल्या आहेत, त्यावर तो विश्वास ठेवतो आणि त्या वाचतो, पवित्र शास्त्र म्हणते की तो आशीर्वादित होईल, तो आशीर्वादित आहे. पुष्कळ ख्रिस्ती लोक प्रकटीकरण पुस्तक वाचतच नाही आहे. काही जणांनी फक्त 1-2 चॅप्टर्स वाचले असतील, नंतर ते वाचले नाही आहेत. त्यांना वाटतं की खूप कठीण आहे. कठीण नाही आहे, तुम्ही वाचा आणि देव तुम्हाला मदत करेल, पण ते तुम्ही वाचणं तुम्हाला खूप आवश्यक आहे. हालेलुया. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो यावेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.